श्री स्वामी समर्थ. आजचं राशी भविष्य जाणून घ्या, कसं असेल तुमचा आजचा दिवस. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवार. सिंह रास. सिंह, कौटुंबिक जीवन आनंदमय राहील. आजी आजोबांची नातवंडाबरोबर भेट होईल. घरात अनेक दिवसानंतर आनंदोत्सव घडेल. दुसरी रास आहे कन्या. कन्या रास. कन्या, खूप विचार करून निर्णय घ्यावा. शत्रूचा त्रास होऊ शकतो, काळजी घ्यावी. तोंडातून अपशब्द वापरणे टाळावे. तिसरा आहे तुला. तुला रास. नवीन वास्तू खरेदी करायची असल्यास आज शोध घ्यावा, यश मिळेल. वैयक्तिक गोष्टी ग्राह्य ठेवाव्यात. एका एकाट्याने आर्थिक व्यवहार करणे टाळावे. चौथा आहे वृश्चिक. वृश्चिक रास. अतिशय शिस्तबद्ध दैनंदिन ठेवावी. विशेषतः पत्नीने पतीचे मन राखावे. घरातील स्त्रीने सौभाग्य अलंकार करून देवाची यथासांग पूजा करावी. पाचवा आहे मेष. मेष रास. थोडं टेन्शन आणि स्वभावात आळस राहील. मनोस्वास्थ्याकडे लक्ष द्यावे. दिवस आनंदात घालवण्याचा प्रयत्न करावा. सहावा आहे वृषभ. कुठल्याही कामात सहज यश भेटेल. मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. विशेष कामाला प्राधान्य दिल्यास लवकर यश भेटेल. सातवा आहे मिथुन. मिथुन रास. वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. वाद झाल्यास माघार घेणे फायदेशीर राहील. घरातील वाद बाहेर कळणार नाही याची काळजी घ्या. कर्क रास. कर्क रास. अचानक धनलाभ होईल. भविष्यात होणाऱ्या घटनांच्या पूर्वसूचना मिळतील, त्या अंमलात आणण्यास भरपूर फायदा होईल. दुसरा आहे धनुरास. धनुरास. विद्यार्थ्यांसाठी आनंदवार्ता मिळेल. अभ्यासात मन रमेल. गणपतीची उपासना करावी. वकिलांना करिअरमध्ये भरपूर यश मिळेल. अजून आहे मकर रास. मकर रास. देवीची उपासना करावी. येणाऱ्या संकटाचं निवारण होईल. पैसे जपून खर्च करा. उसने पैसे देणे टाळा. कुंभ रास. कुंभ. ज्ञानार्जन करण्यात वेळ घालवा. काहीतरी नवीन शिकायला मिळेल. नवनवीन लोकांसोबत परिचय फायदेशीर राहील. मीन रास. मीन. मनी मानसी व्यर्थ चिंता वाहते. अकस्मात होणार होऊन जाते. असा एकंदरीत आजचा दिवस राहील. म्हणून अगदी निवांत राहा आणि आपल्या कार्यात मग्न राहावे. श्री रामाची उपासना भरपूर मदत करेल.